आज बेलापूर विधानसभेमध्ये तुम्ही बघताय आमदारकीची जी निवडणूक चालू आहे, तुम्हाला काय वाटतं की आमदार कोण होतील बेलापूर विधानसभेमध्ये?
नमस्कार, मी जुन्नर तालुक्याचा रहिवासी आहे आणि आपले उमेदवार आहेत डॉक्टर मंगेश आमले साहेब, हे पण जुन्नरचे आहेत आणि एक एक सुशिक्षित उमेदवार असून नवी मुंबईकरांनी सुशिक्षित उमेदवाराच्या मागे उभं राहिलं पाहिजे. त्यांचे शिक्षण एम एम बी ए झालेले आहे आणि स्वतः डॉक्टरची ती पदवी त्यांच्याकडे आहे, त्याच्यामुळे नवी मुंबईकरांना माझं एकच सांगणं आहे, जो सुशिक्षित उमेदवार असेल त्याच्या मागे उमेद त्या- त्यामागे आपण उभे राहून त्यांना सहकार्य करायचे. आणि मु- नवी मुंबई येथील जे पुण्याचे जुन्नरचे रहिवासी जे संघ आहेत त्यांनी एकजुटीने डॉक्टर साहेबांच्या मा- मागे उभे राहून त्यांना विजय कराय विजयी करा. आणि तीस तेवीस तारखेला जुन्नरकरांचा विजय हा निश्चित आहे. जुन्नरकरांचा विजय म्हणजे डॉक्टर आमले साहेबांचा विजय आहे, एवढंच सांगतो.
तुम्हाला काय वाटतं की आमले साहेबच येतील का?
आता प्रतिस्पर्धीमध्ये नाटा साहेब आहेत, संदीप नाईक साहेब आहेत, मंदाताई म्हात्रे आहेत. माझं असं मत आहे की नवीन चेहऱ्यांना संधी भेटलीच पाहिजे आणि नवीन चेहऱ्यांना जर संधी भेटत नाही तर तोपर्यंत व जे वडिलोपार्जित जे राज्य आहे ते चालू राह चालू राहील आणि जे येणारे जे नवीन जे युवक आहे त्यांना राजकारणाची समाजकारणाची आवड आहे. जसं बाळासाहेबांनी सांगितलं, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, यातून नवी अं, न- नवतरुण व- वर्ग या राजकारणातून वगळला जात आहे. तरी माझी पूर्ण नवी मुंबईच्या अं, वोटरला विनंती आहे की आपण येणारे उमेदवार किती सुशिक्षित आहेत, कोण आपल्या मदतीला आहेत. सगळेच उमेदवार एकमेकांना आव्हान देतात आहे. पर- परंतु आपल्या सुखदुःखात येणारा उमेदवार येणाऱ्या उमेदवारास आपण प्राधान्य द्यावे. आणि माझं सगळ्यांना सांगणं आहे की वीस तारखेला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत नऊ नऊ नंबरचं तुकली या चिन्हाचं बटन दाबून डॉक्टर मंगेश आमले यांना विजय करा, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आपण बघितलं की फ्रूट मार्केटमध्ये लोकांच्या ज्या जनतेच्या प्रतिक्रिया आहेत की मंगेश आमले साहेबांच्या बाजूने आणि जुन्नरकर एकवटला आहे इकडे, नक्कीच त्यांचा विजय होणार अशा जनतेच्या आपल्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत.